आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. माजी आमदार Dilipkumar Sananda यांनी काँग्रेस पक्षाच्या सदस्य आणि पक्ष संघटनेतील सर्व पदांचा राजीनामा दिलाय. त्यामुळे खामगाव मतदारसंघाच्या काँग्रेसच्या अडचणी वाढल्याचं दिसतंय. सानंदा हे दिवंगत माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे निकटवर्तीय होते. ते 4 दशकांपेक्षा अधिक काळ काँग्रेसच्या तत्वांशी एकनिष्ठ होते. त्यांनी पक्ष संघटन वाढवण्यासाठी देखील मोठं काम केलं होतं. Dilipkumar Sananda येत्या 12 जून रोजी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. सानंदा काँग्रेसच्या तिकिटावर सलग 3 टर्म आमदार झाले होते. मागील काही दिवसांपासून त्यांची पक्षावर नाराजी असल्याचं कळत होतं. अखेर कंटाळून त्यांनी 31 मे रोजी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांना सदस्यपदाचा राजीनामा पाठवला. या राजीनाम्यामध्ये सानंदा यांनी लिहिलंय की मी मागील 40 वर्षांपेक्षा जास्त काळ काँग्रेस पक्षाच्या तत्वांशी एकनिष्ठ राहून पक्ष संघटन वाढवण्यासाठी तन मन धनाने प्रयत्न केले आहेत. पक्षाने सुद्धा मला खूप काही दिलंय, मी त्याचा ऋणी राहील. 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत ज्या लोकांनी पक्षविरोधी कारवाया केल्या त्यांच्यावर कारवाई झाली नाही, ही बाब खूपच खेदजनक आहे. त्यामुळेच मी पक्षाचा राजीनामा देत असल्याचं त्यांनी या पत्रामध्ये म्हटलं आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.